नमस्कार, आज आपण आलेलो आहोत ठाण्यातील Cost To Cost या दुकानाच्या इथे आणि इथे आता आपण पाहणार आहोत की 15 ऑगस्टच्या निमित्ताने लहान मुलांसाठी कोणकोणते कपडे आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी आल्या आहेत. तर चला तर मग पाहूया. तर आता आपण इथे पाहू शकतो की लहान मुलांसाठी बरेचसे टी शर्ट्स सुद्धा इथे अवेलेबल आहेत, त्याच्यानंतर काही कुर्ते आहेत आणि तसेच काही फ्रॉक सुद्धा अवेलेबल. तर आपण त्याच्यातील एक एक व्हरायटी पाहूया आणि कुठले कुठले डिझाईन्स अवेलेबल ते सुद्धा पाहूया. तर हा एक सुंदर असा फ्रॉक आहे छोट्या मुलीचा आणि याच्यामध्ये संपूर्ण व्हाईट रंगाचा आहे आणि त्याच्यामध्ये केशरी, पांढरा, हिरवा अशी ही तीन फक्त पट्टी लावली आहे, पण या तीन रंगांमुळे आणि व्हाईट असल्यामुळे हा खूपच सुंदर दिसतो. हा एक दुसरा पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये इथे मध्ये एक केशरी, पांढरा, हिरवा अशी पट्टी आहे आणि त्याच्यानंतर इथे खाली जी बॉर्डर आहे ती आहे आणि इथे एक सुंदरसं असं छोटंसं फूल लावलेलं आहे जे ऑरेंज आणि ग्रीन रंगामध्ये दिसून येते. तसे हा एक तिसरा पॅटर्न आहे इथे की जो व्हाईट आहे आणि केशरी, पांढरा, हिरवा असा रंग आहे आणि इथे एक ब्रोच लावलेला आहे छोटासा तिरंग्याचा. हा एक पॅटर्न इथे अवेलेबल आहे. बाकीचे सध्या ते तसेच आहेत सेम, पण असे एक वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि साईजनुसार इथे हे कपडे अवेलेबल. अजून मुलांसाठी काय आहे आता ते पाहूया आपण. मुलांसाठी इथे कुठल्या कुठल्या डिझाईन्स आहेत ते आपण पाहूया आणि याची जी रेंज आहे ती 100 रुपयांपासून स्टार्ट आहे. जसं जसं मोठी साईज असेल तशा कपड्यांची साईज जशी मोठी असेल तसे किमतीमध्ये सुद्धा वाढ आहे. तर आता हा आपण पाहू शकतो एक इथे अजून एक टी शर्ट आहे आपल्याला बघायला मिळू शकेल. हा बघा, हा एक इंडियाचा जो टी शर्ट आहे हा मागून तर समजा प्लेन आहे, पण म्हणजे केशरी, पांढरा, हिरवा अशी डिझाईन मध्ये दिला आहे आणि समोर एक इंडिया असं मस्त लिहिलेलं आहे आणि केशरी, पांढरा, हिरवा आणि प्लस निळ्या अक्षराने जे अशोक चक्रामध्ये रंग असतो तो इंडिया असं नाव तिथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला काही इथे डिझाईन्स आहेत ते आपण पाहूया की हे लहान मुलांचे जे आहे ते इंडिया. हा एक दुसरा आहे टी शर्ट, त्याच्या मागे बघा ही इंडिया असं लिहिलेलं आहे आणि लव माय कंट्री असं लिहिलेलं आहे असं सुंदर पद्धतीने आणि इनक्रेडिबल इंडिया हे जे काही छोट्या मुलांचे आहेत ते टी शर्ट्स आहेत. आणि परत इथे आपण पाहू शकता की जय हिंद म्हणून दिलेलं आहे, हाताची मुठी दाखवलेली आहे, केशरी, पांढरा, हिरवा अशा रंगामध्ये I love India असं सुद्धा लिहिलेलं आहे तिथे. तर ते आपण छोट्या मुलींचे फ्रॉक तर पाहिले, पण काही कुर्ते सुद्धा इथे आहेत ते सुद्धा आपण पाहूया.
तर इथे कुर्ते आहेत, काही फ्रॉक सुद्धा आहेत, पण आता तिरंगा ओढणी सुद्धा आहे. म्हणजे कुर्तीवर घेण्यासाठी इथे सुंदर अशी सिल्कची ही ओढणी आहे ज्याच्यामध्ये केशरी, पांढरा, हिरवा असा रंग आहे आणि या सर्व सेम पॅटर्नच्या ओढण्या आहेत आणि त्यांचा कपडा जो आहे तो सिल्कचा आहे. म्हणजे व्हाईट कुर्ता घातलात किंवा त्याच्यावर व्हाईट लेगिन्सच असेल तरी सुद्धा पण केशरी, पांढरा, हिरवा हा जो रंग आहे जो ओढणीला दिलेला आहे आणि तो खरं तर तो ड्रेस खूपच उठून दिसतो. याचे काही असे पॅटर्न सुद्धा लावलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूया. मुलांचे जसे काही फ्रॉक सुद्धा आहेत, तसं काही कुर्तीज सुद्धा आहेत. आपण पाहू शकता की हे व्हाईट अशा सुंदर कुर्तीज इथे आहेत आणि खूप सुंदर अशा दिसतात. पूर्ण प्लेन, काही कॉलरच्या आहेत किंवा मग काही गोल गळ्याच्या सुद्धा आहेत. आता एक कुर्ती जी आहे ती इथे खूप अट्रॅक्टिव्ह दिसते आणि खूप नवीन पॅटर्नची वाटते, ती म्हणजे ही कुर्ती की जी पूर्णतः व्हाईट आहे आणि त्याच्यावर एम्ब्रॉयडरी आहे, प्लस हाताला ही अशी केशरी, पांढरा, हिरवा अशी बॉर्डर दिलेली आहे आणि मध्ये जे आहेत ही बटणं सुद्धा दिलेली आहेत, जे केशरी, पांढरा, हिरवा हे जे पोटली बटन्स असतात ते इथे दिलेले आहेत आणि हा खूप सुंदर दिसतोय. म्हणजे याच्यावर जसं आपण म्हणाले मी मगाशी की जसं व्हाईट कुर्ता असेल प्लेन तर त्याच्यावर ग्रीन लेगिन्स आणि केशरी, पांढरा, हिरवा अशी ओढणी तुम्ही घेऊ शकता. पण जर अशा पद्धतीचं जर काही असेल तर याच्यावर फक्त तुम्ही व्हाईट लेगिन्स आणि व्हाईट ओढणी जरी घेतली तरीसुद्धा हा केशरी, पांढरा, हिरवा रंगामुळे हा स्वातंत्र्य दिनी खूपच खुलून दिसेल. तर अशा प्रकारे 15 ऑगस्टच्या निमित्ताने जर तुम्हाला लहान मुलांसाठी काही खरेदी करायचं असेल तर ठाण्यातील Cost To Cost हे जे शॉप आहे तिथे लहान मुलांसाठी फ्रॉकपासून कुर्तीजपर्यंत, टी शर्टपासून शर्टपर्यंत आणि ओढणी या सर्व गोष्टी येथे अवेलेबल आहेत आणि याची सर्वांची किंमत जी आहे ते 100 रुपयांपासून स्टार्ट होते. तर जशी जशी लहान मुलांची जी साईज आहे त्याच्यामध्ये जसं जसं फरक होईल तशा पद्धतीने ती किंमत वाढणार आहे. तसं पण 300च्या आत आणि 100च्या पुढे अशीच रेंज आहे कपड्यांची. त्याच्यामुळे 15 ऑगस्टच्या निमित्ताने तुम्ही या दुकानाला नक्की भेट द्या आणि तुमच्या मुलांसाठी खूप छान छान कपड्यांची खरेदी करा. कॅमेरामन सानिका पांचाळसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, thane.